नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. आणि आता श्रावण महिना चालू आहे म्हणून आम्ही गेलो होतो भीमाशंकरला. तिथे पोचल्यानंतर भरपूर अशी ट्रॉफिकच गाड्यांची जी आहे, अगदी म्हणजे अलीकडल्या साईडलाच खूप साऱ्या गाड्या लागलेल्या होत्या. त्याचबरोबर जेव्हा आम्ही मंदिराकडे निघालो तेव्हासुद्धा अशी प्रचंड गर्दी होती. दर्शनासाठी जे आहे मोठ्या प्रमाणात भाविक लोक जे आहेत ना लांबपर्यंत असे होते. आणि बघा, दर्शन घ्यायचं म्हटलं तर दोन तीन तास जे आहेत ते लवकर लागतात. जर आपण सकाळी लवकर गेलं तर अर्थातच आपलं दर्शन लवकर होऊ शकतो. आणि आम्ही सकाळीच गेलो होतो तरीसुद्धा तिथे पोचायला टाईम लागला आणि त्याच्यामुळे ना भरपूर अशी गर्दी तिथे जी आहे बघायला मिळाली. नंतर आम्हाला खूप वेळ जे आहे दर्शनाला लागला, कारण श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिना चालू असल्यामुळे जे आहे अनेक भाविक जे आहेत म्हणजे हजारच्या पेक्षाही जास्त भाविक जे आहेत तिथे जातात, भीमाशंकरला जातात. भीमाशंकरचं परिसर अत्यंत निसर्गरम्य वातावरण आहे. तिथे असलेले छोटे छोटे धबधबे, त्याचबरोबर राम मंदिर, असे विविध मंदिरं जे आहेत ना तिथे आपल्याला बघायला मिळतात. हा जो एरिया आहे यामध्ये अगदी छोटे छोटे दुकानं आहे आणि एक बाहेर नाश्त्यासाठी हॉटेलसुद्धा छोटीशी आहे. त्याचबरोबर बघा इथे जे दुकानं आहेत ना त्यामध्ये आपल्याला सगळ्या देवांच्या मूर्त्या मिळतात. त्याचबरोबर रुद्राक्ष असो किंवा मग शंख असो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना आपल्याला तिथे बघायला मिळतात. आणि देवाचा प्रसाद म्हणजे बेल, फूल ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मिळते. त्याबरोबर मिठाईसुद्धा तिथे आहे. तर अशा पद्धतीचं जे आहे पूर्ण आतला एरिया जे आहे अगदी छोट्या छोटी जे आहे तिथे दुकानं आहेत. हे तुम्ही प्रवेशद्वार बघू शकता, भीमाशंकर ज्योतिर्लिंग हे प्रवेशद्वार आहे, लाईटिंग चालू आहे. आणि आतलं जे एरिया आहे ना ते मुख्य द्वार आहे. आणि याचे जर आपण खाली गेलं तर अर्थातच आपण मंदिरात जातो. आता तुम्ही बघू शकता किती मोठी अशी जी आहे ना तिथे गर्दी आहे आणि हे मंदिर खूप जुनं आहे, खूप चांगलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीचं जे आहे आता आपण आत पोहोचलेलो होतो. आणि इथे जे आहे ना तर इथून आम्ही दर्शन घेतलं. अगदी पटापट दर्शन जे आहे तिथे घ्यावं लागत होतं, कारण तिथे अजिबात थांबू देत नव्हते. आणि आपण या ज्योतिर्लिंगामध्ये गेलो त्याला हात लावून दर्शन घेऊ शकतो. तर अशा पद्धतीचं तिथे ज्योतिर्लिंग आहे, तर त्यामुळे आम्ही पटपट दर्शन घेतलं आणि लगेच आम्ही जे आहे ना तिथून बाहेर पडलो, कारण खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती. गर्दी असल्यामुळे पटकन दर्शन घेऊन जे आहे ते बाहेर पडलो.